Navi Mumbai त एका कारमध्ये चक्क कोट्यवधी रुपये आणल्याचा आरोप झालेला आहे. Shindesena आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये यावरून मोठा राडा झाला.
अर्ध्या रात्री झालेल्या या हाय व्होल्टेज ड्राम्यात कुणाची कार होती आणि कोणत्या खासदारानं यात उडी घेतली आहे, यावरचा हा रिपोर्ट.
महापालिका निवडणुकीत सगळीकडेच पैशांचा पाऊस पडतोय. याला Navi Mumbai अपवाद नाही. नवी मुंबईत पैसे वाटल्याच्या आरोपावरून थेट भाजप आणि Shindesena आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. नवी मुंबईतल्या वाशीच्या सेक्टर नऊ मध्ये नूर मशीद परिसरात रात्री एका गाडीत कोट्यवधी रुपये आणल्याचा आरोप आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी ही गाडी पोलिसांना पकडून दिली. ही गाडी शिंदेसेनेच्या नेत्याची असल्याचा आरोप भाजपच्या कार्यकर्त्यांनी केला. त्यामुळे मध्यरात्री या परिसरात मोठा राडा झाला. पोलिसांसमोरच दोन्ही गटांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. त्यामुळे हे प्रकरण वाढलं. मग भाजपचे नेते आणि नवी मुंबईचे माजी महापौर सागर नाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. यात मग शिंदेसेनेच्या मोठ्या नेत्यांनी उडी घेतली. खासदार नरेश म्हस्के हे देखील तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. या सर्वांसमोर पोलिसांनी आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी या संशयित गाडीतल्या प्रत्येक कोपऱ्याची कसून तपासणी केली. मात्र या तपासणी दरम्यान गाडीत ना पैसे सापडले ना नोटांची बंडलं. राजकीय नेते आणि पोलिसांमधील साटलोटं काही नवीन नाही आणि त्यामुळेच या गाडीत असलेले पैसे मोठ्या खुबीनं गायब करण्यात आले आणि या प्रकरणावर पडदा टाकण्यात आल्याची जोरदार चर्चा नवी मुंबईत रंगली. Bureau report, Saam T V news, Navi Mumbai.